आपण पीक घेतो, मेहनत करतो, पण निसर्गाच्या लहरीपणामुळे काही वेळा हतबल होतो. त्याच क्षणी आपल्या हक्काची एक गोष्ट आठवते, ती म्हणजे पीक विमा योजना. मात्र आता ही योजना बदलली आहे. हो, मोठ्या प्रमाणावर बदल झालेत आणि या बदलामुळे भरपाई मिळणार की नाही हेच कदाचित आता ठरणार आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामातले पीक विमा योजनेतील मोठे बदल, एकही माहिती चुकवू नका. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेचे महत्त्वाचे असणारे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचंय, ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायचं आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करायला विसरायचं नाहीये. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी खूप मोठी दिलासा देणारी योजना आणली होती, ती म्हणजे एक रुपयात पीक विमा योजना. फक्त एक रुपयावरून शेतकरी विमाच्या सुरक्षेत सहभागी होत होते. मात्र आता ही योजना थांबवण्यात आली आहे. आता तुम्हाला भरावा लागेल खरीपसाठी विमा संरक्षित रकमेच्या दोन टक्के, रब्बीसाठी एक पूर्णांक पाच टक्के, नगदी पिकांसाठी थेट पाच टक्के. शेतकऱ्यांसाठी ही मोठी आर्थिक जबाबदारी ठरणार आहे. आता पूर्वी काय व्हायचं, तर पूर्वी चार ट्रिगरवर आधारित भरपाई मिळत होती. कशी, तर तेही सांगते. नंबर एक, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, प्रतिकूल हवामान, काढणी पश्चात नुकसान आणि कापणी प्रयोग. पण आता हे तीन ट्रिगर रद्द करण्यात आले आहे. आता केवळ आणि केवळ कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवरच नुकसान भरपाई दिली जाणार आहे. म्हणजेच पाऊस वेळेवर न झाल्यास, गारपीट झाली तरीही भरपाई नाही. केवळ कागदावर झालेली कापणीची मोजणी सरकारला दाखवायची आहे आणि ही मोठी धोक्याची घंटा शेतकऱ्यांसाठी असणार आहे. पूर्वी प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र विमा कंपन्या होत्या, दहा ते पंधरा कंपन्या काम करत होत्या. मात्र आता फक्त दोन कंपन्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. I C I C I Lombard, Dharashiv, Latur, Beed, भारतीय कृषी विमा कंपनी व इतर सर्व जिल्हे. कंपन्या कमी केल्यामुळे सेवा सुधारेल का, की शेतकऱ्यांना हेलपाटे पडतील, हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आता विमा योजना घेण्यासाठी Farmer I D अनिवार्य करण्यात आला आहे. हा आयडी AgriStack योजनेतून मिळतो. सरकार म्हणतं त्यामुळे पारदर्शकता वाढेल, योजना थेट खात्यावर जमा होतील आणि त्याचबरोबर ई पीक पाहणी अंतर्गत पिकाची नोंद अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही पेरणी केली पण पिकाची ऑनलाईन नोंद केली नाही तर तुम्हाला मात्र विमा मिळणार नाही. शेतकरी बांधवांनो, आता शेतावर पीक लावण्या इतकंच मोबाईलवर अपडेट करणंही तितकंच महत्वाचं झालं आहे. त्यासोबत दोन हजार तेवीस मध्ये लाखो बोगस पीक विमा अर्ज भरले होते. चौकशीत अनेक गैरप्रकार उघड झाले, म्हणून आता सरकारनं कठोर पाऊल उचललं आहे. जर बोगस विमा उतरवलेला आढळला तर गुन्हा दाखल व आधार नंबर पाच वर्षासाठी ब्लॅकलिस्ट, कोणतीही सरकारी योजना बंद होऊ शकते.
शेतकरी बांधवांनो, चुकीच्या मार्गाने मिळणारा लाभ हा क्षणिक असतो, पण त्याची किंमत पुढील पाच वर्ष तुम्हाला मोजावी लागू शकते. हे बदल तुमचं शेत, मेहनत आणि भविष्य तिन्ही गोष्टींवर परिणाम करू शकतात. या हंगामात पीक विमा योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. सोबत मोबाईलवर ई पीक पाहणी अपडेट देखील तुम्हाला करायची आहे. तुमचा Farmer I D generate करा आणि या सगळ्या गोष्टी वेळेत करा, कारण नंतर तुमच्यावर पश्चाताप करण्याची मुळीच वेळ येणार नाही. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, त्यांचं नुकसान रोखता येईल व त्यांचं आयुष्य देखील वाचेल. ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेतीवर प्रेम असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा शेतकरी बांधवांसाठी उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.